सुप्रसिद्ध अभिनेते सतीश शहा यांचं निधन, वयाच्या 74व्या वर्षी घेतला जगाचा निरोप. सुप्रसिद्ध अभिनेते आणि साराभाई वर्सेस साराभाई फेम अभिनेते सतीश शहा यांचं वयाच्या 74व्या वर्षी निधन झालंय. भारतीय चित्रपट सृष्टीवर त्यामुळे शोककळा पसरलेली आहे. अतिशय दर्जेदार अभिनय करून त्यांनी आपल्या अभिनयानं सगळ्यांचीच मनं जिंकलीत. त्यांना शनिवारी दुपारी हिंदुजा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. किडनी फेल झाल्यामुळं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं, मात्र तिथेच त्यांनी जगाचा निरोप घेतला. या बातमीनं संपूर्ण फिल्म इंडस्ट्रीवर शोककळा पसरली आहे. चित्रपट आणि टीव्ही इंडस्ट्रीतील कलाकार त्यामुळे शोक व्यक्त करतायत. त्यांनी अनेक चित्रपट आणि मालिकांमध्ये दर्जेदार काम केलेलं आहे. मात्र साराभाई वर्सेस साराभाईमधल्या इंद्रवर्धन साराभाई यांच्या या भूमिकेमुळे अतिशय घराघरात त्यांना लोकप्रियता मिळाली. पोलीस माझा न्यूजतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.